हे महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये असं कधीच कोणी करायचा प्रयत्न केला नाही की घनकचरा किंवा घाण पाण्याचा वापर शुद्धीकरण करून शेतकऱ्यांना देण्याचं काम जर कोणी केलं असेल देशामध्ये, तर ते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केलं.
सगळं पिण्याचं पाणी जे आहे हे STP ला ट्रीट केलेलं पाणी पितात. मी स्वतः सिंगापूरला जाऊन आलो. हे पाणी स्वतः तिथले राष्ट्राध्यक्ष पितात आणि त्याच क्लिअरिटीचं आणि त्याच क्वालिटीचं पाणी आपण या ठिकाणी फिल्टर करत आहोत. ही सगळी जी संकल्पना आहे, सगळं श्रेय आहे हे नामदार साहेबांना आपल्याला द्यावं लागेल. कुठेही जा महाराष्ट्रात, महानगरपालिका सोडा, नगरपालिकांमध्ये काही तुम्हाला दिसणार नाही. महानगरपालिकांमध्ये गेलं तरी तुम्हाला असे प्रकल्प बघायला भेटणार नाही. एवढा विशेष बाब म्हणून नामदार साहेबांनी आपल्याला मंजूर करून घेतला. त्यावेळेस ते आपल्याला हसले होते शासनाचे लोक की हे हत्ती आहेत, असे प्रकल्प म्हणजे हत्ती आहेत, हे तुम्हाला निधी मंजूर करून घेण्यापुरतं तुम्हाला चांगलं वाटतं, परंतु हे प्रकल्प तुमच्यासारख्या छोट्या नगरपालिका चालवू शकत नाही. 2011ला आपला हा STP चालू केला. 2011 पासून आज 2025, 14 वर्ष अविरतपणे आपला STP चालू आहे. कधीही आपला STP बंद पडलेला नाही.
केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2.0 मलनिसारण प्रकल्पाअंतर्गत टर्शरी ट्रीटमेंट प्लांटचा लोकार्पण सोहळा काल डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. शिर्डी नगर परिषदेच्या माध्यमातून शिर्डीतील सांडपाणींवर प्रक्रिया होऊन काचेसारखे स्वच्छ पाणी शेतकऱ्यांना शेतीसाठी उपलब्ध करून दिले जाणार असून यासाठी थेट दक्षिण कोरिया येथून मशिनरी खरेदी करत शिर्डीत दाखल झाली असून सिंगापूर नावाच्या देशात देखील नागरिक आणि स्वतः तिथले राष्ट्राध्यक्ष सुद्धा वापरलेले पाणी प्रक्रिया करून शुद्ध करत पिण्यायोग्य बनविले जाते आणि तेच पाणी पितात आणि अशीच प्रक्रिया केलेले पाणी शिर्डी नगर परिषद शेतकऱ्यांना शेतीसाठी उपलब्ध करून देत असल्याचं मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी आपल्या भाषणात सांगितलं व या सर्व कामाचं श्रेय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अथक प्रयत्नांना जात असल्याचे त्यांनी सांगितले. तर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे विशेष कौतुक करत पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे. शिर्डी परिसरात पाण्याची दुरवस्था लक्षात घेता पुढील आठवड्यात गोदावरी नदीच्या रुंदीकरणाचं 190 कोटींचं काम देखील सुरू होणार आहे. हे काम राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारातून राबवलं जाणार असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते शिर्डी साकोरी शिव पानमळा व कणकुरी रोड येथे भव्य अशा अत्याधुनिक अंगणवाडी शाळेचे भूमिपूजन संपन्न झाले. तसेच शिर्डी बाजार तळाजवळील सांडपाणी प्रक्रिया केंद्राचा उद्घाटन समारंभ देखील डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालाय.
आज शिर्डी नगर पंचायतच्या हद्दीमध्ये विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावर माननीय आबा, सर्व नगरपंचायतीचे कर्मचारी वृंद, कार्यकारी अधिकारी माननीय दिघे साहेब यांच्या संकल्पनेतून हे या ठिकाणी हे सगळं आपण पूर्ण करू शकलो. आणि मित्रांनो, दिघे साहेबांनी सगळं विस्तृतपणे शिर्डीचा विकास मांडलेला आहे. आज आपण हे जे उद्घाटन केलं हे महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये असं कधीच कोणी करायचा प्रयत्न केला नाही की घनकचरा किंवा घाण पाण्याचा वापर शुद्धीकरण करून शेतकऱ्यांना देण्याचं काम जर कोणी केलं असेल देशामध्ये तर ते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केलं. हा एक प्रयत्न होता. 11 चारी असेल, 12 चारी असेल, गणेश बंधारे असतील, जवळपास 3 फाटे आपण काढलेले आहेत. एक वृंदावन बंधाऱ्याला आहे, एक 11 चारीला आहे, एक 12 चारीला आहे आणि एक गणेश बंधाऱ्याला आहे. 4 फाटे आहेत. उद्यापासून याचं आम्ही ट्रायल रन सुरू करतोय. एक दिवस आम्ही 11 चारीला देणार, दुसऱ्या दिवशी 12 चारीला देणार, तिसऱ्या दिवशी वृंदावनला देणार, चौथ्या दिवशी आपण गणेश बंधाऱ्याला देणार. हे सगळं एक अभ्यासपूर्वक एक महिना याच्यामध्ये काय निकष आपल्याकडे येतात, याच्यामध्ये शेतकऱ्यांचा काय फायदा होतो, स्थानिकमध्ये जाऊन लोकांचं मत घेणार आपण, किती पाणी कुठं जातंय, काय जातंय, कसं पाण्याची लेवल वाढते, या सगळ्या गोष्टी करण्यामागं फार अथक प्रयत्न केले.
आणि जे काही पाण्याची दुरावस्था आपल्या परिसरामध्ये आबा झालेली आहे, मी तुम्हाला शब्द देतो, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्या गोदावरी उजव्या कालव्याच्या रुंदीकरणाचं 190 कोटी रुपयाच्या कामाची सुरुवात माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब करतायत. एकदा हे काम सुरू झाल्यावर आप्पा एका वर्षामध्ये जे पाणी शिर्डीच्या परिसरामध्ये येत असताना कालव्याचं गेज हे 250 क्युसेक लागतं, ते कालव्याचं रुंदीकरण झाल्यानंतर 550 क्युसेक लागेल आणि 15 दिवसामध्ये आपल्या राहत्या तालुक्याचं आवर्तन संपेल. एवढंच नाही, पण 6 महिन्यामध्ये आपल्या गोदावरी उजव्या कालव्यावर आधारित असलेल्या पोटचाऱ्या दुरुस्ती, मग आपली चारी 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22 वाकडीपर्यंत 290 कोटी रुपयाला माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मान्यता दिली. त्याचं आता कमिटीकडे गेलेलं आहे. आपण मान्यता देऊन टेंडर फ्लॅश करून पुढच्या 6 महिन्यानंतर 290 कोटीमध्ये पोटचाऱ्या दुरुस्तीचं काम झाल्यानंतर दोन वर्षामध्ये कधीही शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा कोणीही शेतकरी पाण्यापासून वंचित राहणार नाही, हा शब्द डॉक्टर सुजय विखे पाटील तुम्हाला देतो. हे मिळालेलं पद सर्वसामान्य जनतेच्या आधारावर, त्यांच्या ताकदीवर, त्यांच्या आशीर्वादामुळे आहे. या पदाचा वापर फक्त आणि फक्त या परिसराच्या शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आहे. हे कधीच कोणी केलं नाही. मुंबईला बसलो, पोटचाऱ्यांचं प्रेझेंटेशन केलं, सगळ्या पोटचाऱ्या 12 नंबर सुद्धा कुठलंही अतिक्रमण कोणीही चारीवर असलं, मग तो नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो किंवा सर्वसामान्य नागरिक असो, पण जो कोणी शेतकऱ्यांचं पाणी अडवणूक करणार ते चाऱ्या सगळ्या मोकळ्या करण्याचा शब्द मी प्रत्येक शेतकऱ्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. ही कारवाई जी झाली, जे बदललेलं शिर्डी मागच्या एक महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, हे कोणाच्या व्यक्तिगत द्वेषाने नाहीये, हे कुठल्या एका व्यक्तीविरोधात नाहीये. पण मी अनेक वेळेस बोललो आणि आजही बोललो की ठीक आहे, काय परिणाम झाला असेल, काही लोकांना त्याच्यामध्ये दुःख झालं असेल, वेदना झाल्या असतील, पण मला नेहमी माझ्याबरोबर मुलं आबा मोठे झाले, आमच्याबरोबर जेव्हा होते सगळे, ते म्हणे दादा तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता शिर्डी गुन्हेगारी मुक्त होणार, मुक्त होणार आणि काहीच होत नाही. म्हटलं आता असं होणार नाही. हा शब्द मी माझ्या मुलांना दिला आणि मागच्या एक महिन्यापासून सारखं धरपकड, गुन्हेगारांवर आळा कसण्याचं काम आणि कोम्बिंग ऑपरेशन, प्रत्येक घरामध्ये जिथं जिथं गुन्हेगार आहेत, जिथं जिथं दारूच्या भट्ट्या आहेत, तुम्ही मला पत्ता द्या, दुसऱ्या दिवशी तिथं जेसीबी आल्याशिवाय राहणार नाही. सगळे अवैध धंदे बंद केले जाणार आहेत. पहिल्यांदा शिर्डीमध्ये जॅमर लावायची प्रक्रिया झाली.
कुठेही चुकीच्या ठिकाणी गाडी उभी तर जॅमर. यामध्ये किती शिर्डीच्या लोकांच्या गाड्यांना जॅमर लागले गेले मला माहित नाही. काही नगरसेवक होते, नितीन कोतेच्या गाडीला लागला, आज नगरचे महापौर होते, राहत्यामधले एक काही नेते होते, त्यांच्या गाडीला जॅमर लागला. ते पोलिसांना म्हणता, ए तू जॅमर कसं काय लावतो? म्हटलं इथं कोणीच पुढारी नाही, कोणीच भावी आमदार नाही आणि कोणीच माजी आमदार नाही, सगळे सामान्य लोक, कोणीही रस्त्यावर अडवणूक करणार नाही. जे गुन्हेगारी मुक्त शिर्डी करण्याचा संकल्प आपण घेतला तो आपण शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण करणार. कुंभमेळ्याच्या अगोदर एकही अवैध दारूची बाटली सुद्धा इथं विकली जाणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. कोणी असू, कार्यकर्ता असू, त्याला ठोका. मला असे कार्यकर्तेच नको जे अवैध धंदे करतात. मतदान कमी झालं तरी चालेल, पण गैर प्रकारचे व्यवसाय करणारे कार्यकर्ते याच्या पुढं आमच्या संघटनेमध्ये कधी नव्हते, पण यदा कदाचित असतील तर ते देखील आमच्या निदर्शनात आणून द्या, आपण सगळे बाहेर काढणार आहोत. मगाशी दिघे साहेबांनी सांगितलं की ही जी अंगणवाड्या आपण तयार करायचा संकल्प केला, या अंगणवाड्यांमध्ये माझं स्वप्न दडलंय की आज जर आपण या गोरगरिबांच्या मुलांना, आणि तुम्ही जेव्हा अंगणवाड्या पूर्ण होतील तेव्हा तुम्ही पहा, अशा पद्धतीची अंगणवाडी आपण उभी करणार आहोत की बंगल्यामध्ये राहणारा माणूस सुद्धा त्याच्या नातवाला तिथं पाठवेल, अशा प्रकारचं शिक्षण आपण देणार आहोत.
तर 5 वाजल्यापासून आपण विविध उद्घाटनपर कार्यक्रमांना सुरुवात केलेली आहे. दादांनी जे आपण अंगणवाडी किंवा बालवाडीचे जे विविध ठिकाणी उद्घाटन केलेले आहे त्याची मागणी जी आहे ती अनेक दिवसापासून होती. खरं तर मी 100% दाव्यानं सांगू इच्छितो की त्या बालवाड्या व्हायला पाहिजे याच्यासाठी दादांनी जितकी धडपड केली त्या धडपडीचा माझ्या इतका कुणीच साक्षीदार नाही. कारण त्या बालवाड्या व्हायला पाहिजे यासाठी दादांनी मला म्हणजे थीम पार्क 100 कोटीच्यासाठी जेवढा फॉलोअप नाही घेतला तेवढा त्या बालवाड्यांसाठी फॉलोअप घेतला. सुरुवातीला आपल्याला बालवाड्या करायच्याच आहे, जे छोटे मुलं असतात तिथं आपल्या तालुक्याचं शहर नसल्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी जनरली बालवाड्या असतात, परंतु आपल्या तालुक्याचं शहर नसल्यामुळे आपल्याकडे बालवाड्या नाही. याच्यासाठी बरेचसे नागरिक मागं लागलेली होती. त्यामुळे आपण बालवाड्यांचा एक प्रस्ताव तयार केला. तो प्रस्ताव जो ICDS म्हणून एक केंद्र सरकारची जी योजना आहे, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या अंतर्गत ती चालते आणि त्याचं जे हेड ऑफिस आहे हे आयुक्तालय म्हणतात त्याला, ते नवी मुंबई या ठिकाणी आहे. आपण तो प्रस्ताव नामदार साहेब महसूल मंत्री असताना तो प्रस्ताव तयार केला, तो तालुका प्रकल्प अधिकाऱ्यांची शेरे घेऊन जिल्ह्याच्या ठिकाणी गेला, जिल्ह्याच्या ठिकाणाहून नवी मुंबईला जे आयुक्तालय आहे तिथं गेला. दादांनी स्पेशल आपले जयदीप पवार नावाचे जे OSD आहे त्यांना त्या प्रस्तावाच्या मागं लावलं. परंतु तिथं आपल्याला असं उत्तर मिळालं की बालवाड्या एवढ्या आहे की केंद्र सरकारकडून आता नवीन बालवाड्यांना मंजुरी दिली जात नाही. मग आम्ही थांबून घेतलं, पण दादा काही थांबायला तयार नव्हते. दादा काही झालं तरी बालवाड्या करायच्याच, जाऊ द्या, शासन देत नाही तर आपण करू. म्हटलं आपण कशी करायची, नगरपालिकेचं आपलं शिक्षण मंडळ नाही, आपण चालू शकत नाही, कारण आपल्या जिथे नगरपालिकांच्या शाळा आहेत, श्रीरामपूरची नगरपालिका आहे समजा, त्यांच्या शाळा आहेत तर त्या चालू शकतात, आपली शाळा नाही आहे. तर नाही ते काही असो पण आपल्याला बालवाड्या करायच्या आहेत. मग कसा मार्ग काढायचा, काय करायचा? दादा म्हणे तुम्ही, मी म्हटलं फंड्सचे प्रॉब्लेम आहे, पुन्हा 5-6 ठिकाणी, ते म्हणे तुम्ही जागेंचं नियोजन करा, बाकीचं सगळं आम्ही करतो. नंतर दलितेतर वस्ती सुधार योजनेतून म्हणजे DPDC मधून, जिल्हा नियोजनमधून पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आपल्याला 60 लाख रुपये बालवाड्या बांधायला दिली आणि त्या बालवाड्या आपण चालू, आपल्या पद्धतीने चालू, अंगणवाडी सेविकाही मीच देतो, त्यांचा पगाराचा खर्चही मीच देतो, जेवणाचा खर्चही मीच देतो, सगळं मीच करतो, पण बालवाड्या मात्र करायच्या. मग म्हटलं आता काही माघारीचा काही आपल्याला चान्स नाही आहे, शासनानं आपल्याला नाही दिल्या तरी आपण चालवायच्या अशा पद्धतीनं. आणि आत्ता त्यांनी मला सांगितलं की जी टिपिकल अंगणवाडी असती जिथं मुलं बसतात आणि काहीतरी भात खाऊ घालतात, अशा पद्धतीची बालवाडी न करता आपल्याला इंग्लिश मिडियमचं शिक्षण द्यायची, अतिशय स्टँडर्ड अशा पद्धतीनं मॅथमॅटिक्सचं शिक्षण, इंग्लिशचं शिक्षण असं गरिबांना फ्री ऑफ कॉस्ट आपण द्यायची. जो काही शासनाकडून निधी मिळाला तर ठीक आहे, CSR कडून मिळाला तर ठीक आहे, नाही मिळाला तर आम्ही आमच्या पद्धतीनं करू, परंतु बालवाड्या करायच्याच. त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी झाला. या निमित्तानं मागच्या ह्या सगळ्या ज्या घडामोडी आहेत या मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु निर्विवादपणे या बालवाड्यांचं जे श्रेय आहे ते आपल्याला दादांना द्यावं लागेल. कारण मी जी धडपड पाहिली, शासनानं सुद्धा जिथं नाही सांगितलं तिथं सुद्धा माघार घेतली नाही आणि आपण त्या आज बालवाड्या करत आहोत. दुसरं, आपला STPचा खरं मी आत्ता सांगत होतो, 5 जे जिल्हे आहे नाशिक डिव्हिजनमध्ये, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि आपलं अहिल्यानगर, या 5 जिल्ह्यांमध्ये फक्त 2च ठिकाणी STP आहे जो कार्यरत आहे. एक नाशिक महापालिका आणि शिर्डी नगरपालिका. याच्या व्यतिरिक्त कुठेही STP चालू नाही. जे कामं चालू झालेत पूर्वी, 7 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वी, 9 वर्षापूर्वी, ते अजूनपर्यंत सुरू झाले नाही. जे सुरू झाले ते बंद झाले, कारण लाईट बिल असेल, बाकीचा काही खर्च असेल, ते यशस्वी होऊ शकलेले नाही. परंतु एक बाब मला आवर्जून सांगावं लागेल की कोणाच्याही डोक्यात नव्हतं की STPचं ट्रीटेड पाणी जे आहे, साधारणतः आपण 1 करोड लिटर पाणी, आपण ज्याला 10 ml म्हणतो, 1 करोड लिटर पाणी आपण रोज नांदुरखी आणि कणकुरी रोडच्या आपल्या तलावातून गावाला पिण्यासाठी देतो. आणि हे साधारणतः नॉर्म्स असे आहेत की 80% पाणी वापर होऊन पुन्हा ड्रेनेजमध्ये येतं. मग ते आंघोळीचं असेल, आपल्या धुण्या भांड्याचं असेल किंवा आपलं इतर काही वापराचं पाणी जे असेल, टॉयलेटचं असेल, हे सगळं जे पाणी आहे ते 80% पाणी हे नाल्याला येतं, ड्रेनेजला येतं. म्हणजे 1 कोटी लिटर किंवा 90 लाख लिटर पाणी आपण देतो आणि साधारणतः 80% पाणी म्हणजे जवळ 7 ते 8 लाख लिटर पाणी आपलं STPला ट्रीटमेंट होण्यासाठी यावं लागेल. कमलाकरजींच्या घराजवळ एक पंप हाऊस आहे, हा एक पंप हाऊस आहे आपल्या मागचा, आणि स्मशानभूमीत एक पंप हाऊस आहे. हे सगळं पंप हाऊस जे आहे हे पाणी सक करतो, सक्शन करतो आणि STPमध्ये सोडतो. STPला हे पाणी ट्रीट होतं आणि हे ट्रीट होणारं जे पाणी आहे हे जे सगळे मला जे चेहरे दिसत आहे, सर आहेत, गोनकर सर आहेत, आबा आहेत, हे सगळे ट्रीटेड पाणी आपण हे शेतीला देतो. आणि ही जवळजवळ 1000 एकरपेक्षा जास्त शेती ही या STPच्या पाण्यावर बागायत आहे. अदरवाईज ह्या भागामध्ये आपले सगळे शेतकरी साक्षीदार आहे, मला जेवढं कळतं तेवढं की ह्या भागामध्ये तसा शाश्वत पाण्याचा सोर्स नाही. इरिगेशनच्या चारीचं पाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, 12 नंबरचे चारीचं पाणी आपल्याला माहिती आहे, मागच गायब होऊन जातं, पुढे येत नाही. 11 नंबरची चारी रेल्वे स्टेशनच्या तिकडून जाते, त्याच्यामुळं आणि 13 नंबरची चारी राहता हद्दीतून डायरेक्ट मनात निघते, जिथं आपण पाण्याची टाकी केली. इकडच्या शेतकऱ्यांना हा जो पाण्याचा सोर्स आहे हा आपल्या STPमुळं 1000 ते 1500 एकर शेत आहे, हे इथं बागायत आपल्या STPमुळं झालेलं आहे. ही जी STPची जी योजना आहे ही शिर्डीसारख्या 36,000 म्हणजे अतिशय छोटी लोकसंख्या असलेल्या शहराला आपल्याला STP कोणालाही मंजूर करण्याची प्रोव्हिजन नव्हती, परंतु त्यावेळेस 2008मध्ये नामदार साहेबांच्या प्रयत्नातून क वर्ग नगर परिषद सुद्धा आपली नव्हती, नगरपंचायतला विशेष बाब म्हणून नामदार साहेबांनी आपल्याला मंजूर करून घेतला. त्यावेळेस ते आपल्याला हसले होते शासनाचे लोक की हे हत्ती आहेत, असे प्रकल्प म्हणजे हत्ती आहेत, हे तुम्हाला निधी मंजूर करून घेण्यापुरतं तुम्हाला चांगलं वाटतं, परंतु हे प्रकल्प तुमच्यासारख्या छोट्या नगरपालिका चालवू शकत नाही, याचं लाईट बिल तुम्ही भरू शकत नाही, याचा डे टू डे खर्च तुम्ही भागवू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला घ्यायला चांगलं वाटेल परंतु तुम्ही चालवू शकणार नाही. तर समहाऊ 2011ला 8ला उद्घाटन झालं, 2011ला आपला हा STP चालू केला, 2011 पासून आज 2025 14 वर्ष अविरतपणे आपला STP चालू आहे. कधीही आपला STP बंद पडलेला नाही. लाईट बिल 7 ते 8 लाख रुपये आपल्याला महिन्याचं लाईट बिल, इतर खर्च 2 ते 3 लाख, 10 लाख रुपये महिना STPचा आपण आजपर्यंत सहन केला. परंतु पुन्हा नामदार साहेबच आपल्या मदतीला धावून आले की हा STP फार डोईजड झालाय, मेंटेनन्स पण निघालाय, लाईट बिलाचा प्रचंड 2 एकरावर आपल्याला हा अमृत योजनेअंतर्गत सोलरचा प्रकल्प आपल्याला मंजूर करून दिला. हा सोलरचा प्रकल्प आज 1 लाख युनिट दर महिन्याला वीज निर्मिती करतोय आणि हा STPचा आपला सोलरचा खर्च देखील आपला शून्य झालेला आहे. आज रोजी खरं तर आपण एक थोडीशी थोडी चुकीची प्रॅक्टिस आपल्याकडे अशी चालते, तर मी जसा आता उल्लेख केला की जवळजवळ 7 ते 8, 70 ते 80 लाख लिटर पाणी आपल्याकडे यायला पाहिजे. परंतु फार वाईट <laughs> गोष्ट अशी आहे की आपण त्या चेंबरमध्ये गोणी घेतो, शेतकरी वाळू टाकतो, त्याचं तोंड बांधतो, त्याचा बोळा करतो, त्या चेंबरमध्ये कोंबतो आणि ते पाणी चेंबरमधलं वर आणतो. किती लोक आपले एक्सपायर झाले, 50 लाख लिटर पाणी तिकडंच उचलून घेतात. आणि ते पाणी खरं तर त्याच्यामध्ये लीड असतं आणि हे लीड त्या पिकांमध्ये भाजीपाल्यामध्ये गेल्यानंतर ते कॅन्सरला निमंत्रण देणारे घटक आहे. ते पाणी पीक असं ते आपण थोडं वेगळ्या भाषेचे किक मारतं एक प्रकारे, त्या पीक एकदम चांगलं दिसतं, परंतु त्यातले जे घटक आहेत ते शरीराला अपायकारक आहेत. ऊस फार चांगला येताना दिसतो, परंतु ट्रीटेड वॉटर वापरला पाहिजे. जे STPतून येणारं जे नॉन ट्रीटेड वॉटर आहे, जे चेंबर उघडून आपण वापरतो, आणि या पद्धतीनं हे जे ट्रीटेड वॉटर आहे हे आपण आता इथं मी या चंचू पात्रामध्ये पाणी किती चांगल्या प्रकारे ट्रीट होतं STPमध्ये हे आपण मी इथं दाखवलं. अतिशय क्रिस्टल क्लिअर पाणी आहे आणि हे पाणी पुन्हा ट्रीटमेंट करायची म्हणजे खरं तर हे पाणी असं जे असं आपल्याला देता येऊ शकतं, परंतु काही गव्हर्नमेंटचे नॉर्म्स आहेत की त्याच्यावर पुन्हा तिसऱ्यांदा ट्रीटमेंट करा. त्याचा हा फिल्टर आहे. हा हौद जरी छोटा दिसत असला तरी साऊथ कोरियावरून आपण हे फिल्टर आयात केले. आत्ता साधारणतः 1.5 महिन्यापूर्वी मुंबई नावाशेवा बंदरामध्ये हे फिल्टर्स आले, आपण ते सोडवून घेतले आणि हा टर्शरी ट्रीटमेंट आपण प्लॅन्ट केला. मला खरं तर आवर्जून सांगावं वाटतं, कोणाच्याही डोक्यात चाऱ्यांना पाणी सोडण्याची संकल्पना नव्हती. नंतर आल्या ह्या संकल्पना, आम्ही म्हटलो, तुम्ही म्हटले, हे म्हटले, ते म्हटले, ही सगळ्यात याचे पायनियर ही संकल्पना नामदार साहेबांची आहे. हे कोणाला बरं वाटावं म्हणून मी बोलत नाही, काहीतरी सांगायचं म्हणून सांगत नाही, परंतु साहेबांनीच ही संकल्पना पहिल्यांदा मांडली की हे जे ट्रीटमेंट केलेलं पाणी आहे हे तुम्ही काही, ही 2015ला मांडली, हे आपण आज ही करा, काहीतरी करा, काय फंड्स लागतील, काय मंजुऱ्या लागतील या तुम्ही द्या. आणि ही संकल्पना आम्हाला वाटत नव्हतं होईल. 2017ला मी साक्षीदार आहे, मी सप्टेंबर 17ला मी जॉईन झालो. साहेब म्हणले याचा एक कॉन्क्रीट स्वरूपात या गप्पा खूप झाल्या, चर्चा खूप झाल्या, याच्यावर एक DPR बनवा. 17ला सर्वेक्षणाला सुरुवात केली, 18-19ला सर्वेक्षण आपले झाले आणि 20ला आपण DPR शासनाकडे गेला. मधल्या काळामध्ये दुर्दैवानं कोरोनाची साथ आल्यामुळं 20, 21, 22 काही होऊ शकलं नाही, परंतु 22ला आपलं साधारणतः मंजूर झाला आणि आपण नामदार साहेबांच्याच हस्ते आपण जो नागरी सत्काराचा कार्यक्रम झाला तिथे याचं उद्घाटन केलं आणि आज रोजी हे ट्रीटेड वॉटर हे आपण देऊ शकलो. हे जे फिल्टर्स असे आहेत, सिंगापूर हा असा देश आहे की जो एका बेटावर आहे, आयलँड आहे आणि साधारणतः एक 42 किलोमीटर बाय एक 52 किलोमीटर, 48 किलोमीटर असं त्याचं क्षेत्रफळ आहे. त्यांना प्यायला पाणी नाही आहे समुद्रात असल्यामुळं. ते सगळं पिण्याचं पाणी जे आहे हे STPला ट्रीट केलेलं पाणी पितात. मी स्वतः सिंगापूरला जाऊन आलो, हे पाहून आलो. न्यू वॉटर नावाचं आपल्याकडं बिसलरी किंवा हे ज्या काही नावाच्या बॉटल्स आहे ते तर न्यू वॉटर गव्हर्नमेंटचीच कंपनी आहे. हे सर माहीत असतील, हे जाऊन आले असतील, गोंदकर सर, विनोद सर, ते बघून आले असतील. तर हे पाणी स्वतः तिथले राष्ट्राध्यक्ष पितात आणि त्याच क्लिअरिटीचं आणि त्याच क्वालिटीचं पाणी आपण या ठिकाणी फिल्टर करत आहोत. ही सगळी जी संकल्पना आहे, सगळं श्रेय आहे हे नामदार साहेबांना आपल्याला द्यावं लागेल. आणि काही जे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की साधारणतः 20 लोक आपल्या इथं हे STPचं ट्रीटेड पाणी उचलतात आणि त्यांच्या शेतीला देतात. आता आपण 20 ऐवजी 200, 300, 400 लोकांना फायदा होईल, त्यामुळे हे 20 लोक जरा घाबरून गेले. आबा ते म्हणत होते आम्हाला आता पाणी देणार नाही का? पण पाणी जितकं आहे की आपण हे पाणी एक्सेस पाणी पुन्हा त्या वड्यात सोडतो, रुईच्या वड्यात सोडतो आणि ते पुन्हा तिकडं गोदावरीला जाऊन शेवटी मलमिश्रित होतं. मग एवढं ट्रीटमेंट केल्याची काय फायदा होतो? तर हे एक्सेस तिकडं जाणारं जे पाणी आहे ते पाणी आपण इकडं गावात ट्रीटमेंट करून देणार आहोत. त्यामुळे कोणाचाही पाणी त्यामध्ये जाणार नाही. मी गमतीनं फक्त एवढंच म्हणतो, काय तुम्हाला पाणी बिणी मिळणार नाही, तुम्ही पट्ट्या थकवल्यात आमच्या, त्यामुळे आमचे पैसे भरून टाका. परंतु पैसे भरणं तर आवश्यक आहे, परंतु पाणी कोणाचंही कमी होणार नाही, जास्तीचं पाणी आहे. मला आवर्जून सांगावं वाटतं की अशा प्रकारचं व्हिजन, अशा प्रकारचं दूरदृष्टी, अशा प्रकारचे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये कुठेही बघायला भेटत नाही. आपल्याकडे ते झालेले आहेत. आपल्या लोकांना, आमचे मित्र येतात, त्याला एवढं कौतुक वाटतं, एवढा चांगला STP तुम्ही 15 वर्ष चालवला, एवढा चांगला STP तुमच्या, मला वाईट वाटतं की आपल्या लोकांना अप्रूप नाही आहे या गोष्टीचं, आपल्या गावातल्या लोकांना, कारण अप्रूप असलं पाहिजे. कुठेही जा महाराष्ट्रात, नगरपालिका सोडा, नगरपालिकांमध्ये काही तुम्हाला दिसणार नाही, महानगरपालिकांमध्ये गेलं तरी तुम्हाला असे प्रकल्प बघायला भेटणार नाही. एवढा चांगला, मी दाव्यानं सांगतो, एवढा चांगला सोलर प्रकल्प महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही. एवढा चांगला TTPचा STPचा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही. आणि आपल्याकडे दूरदृष्टी असलेलं नेतृत्व, मी 15 नगरपालिकांमध्ये काम केलं, महापालिकामध्ये काम केलं, अत्यंत चांगला असा प्रकल्प आपण उभारलेला आहे. याबद्दल खरं तर नामदार साहेबांचे, दादांचे विशेष आभार. आपल्याला प्रत्येक स्तरावर, शासन स्तरावर आपल्याला मदत केलेली आहे. नागरिकांचे सुद्धा विशेष आभार. मी अजून एक मुद्दा, खरं अंधार पडला नाही तर मागं आपल्याला अजून एक उद्घाटन करायचं होतं. मागच्या बाजूला भूसंपादनासाठी भूसंपादन करून आपण जवळजवळ 15 एकर जमीन घेतली. शिर्डीमध्ये 15 एकर जमीन आणि एक वर्षात भूसंपादन. अक्षरशः दादा जिल्हाधिकाऱ्यांच्या मागं लागले होते की हे भूसंपादन लवकर करून द्या. महाराष्ट्रातला मी सांगतो, पुढच्या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला घनकचरा प्रक्रिया प्रकल्प आपला इथं होतोय. पाहिलं तुम्ही, जवळजवळ अर्धा एकरवर एक शेड होतंय, पुन्हा 1 एकरवर अजून एक शेड आपल्याला संस्थांच्या माध्यमातून करतोय.
सुक्या कचऱ्याचं शेडिंग करून त्याचं जे शेडिंगचं मटेरियल आहे ते सिमेंट फॅक्टरीमध्ये आपण प्रक्रियेसाठी पाठवणार आहोत आणि ओल्या कचऱ्यापासून आपण खत निर्मिती करणार आहोत. हे सुद्धा आपल्याला भूसंपादनासाठी जिल्हाधिकाऱ्यांना पाठपुरावा करून ती जमीन सुद्धा आपल्याला तातडीनं उपलब्ध करून देण्यात आली आणि जमीन जी भूसंपादन केली त्याच्यावर प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी सुद्धा आपल्याला हे अगणित प्रकल्प आहे, हे कधीच होण्यासारखे कामं नव्हते, हे आवर्जून झाले. मी खरं तर दादांना विनंती करेल की आपण आवर्जून हे दोन प्रकल्प हा तर झालाच आहे, परंतु घनकचऱ्याचा प्रकल्प हा महाराष्ट्रातला सगळ्यात उत्तम प्रकल्प असणार आहे. एक प्रवराची बस मला द्या, आपण गावातल्या सगळ्या महिलांना सगळ्या पुरुषांना मोफत आपण फेऱ्या करणार की आवर्जून स्लॉट्स ठेवू, सगळ्या लोकांना आपण एक हा प्रकल्प दाखवायला आणू, गावातल्या खत निर्मिती दाखवू, जी आपण शेडिंग दाखवू, पाणी प्रक्रिया दाखवू. ही बस दिवसभर फेऱ्या मारेल, ज्यांची ज्यांची इच्छा आहे ते सगळे लोक आपल्याकडे येतील, हा प्रकल्प बघतील आणि पुन्हा आपल्या गावामध्ये आपले जे एफर्ट्स आहेत हे इतर सर्वांना सांगतील. असा सुंदर प्रकल्प ग्रीन बेल्ट तयार करतोय आपण, 5000 झाडं सुद्धा लावतोय. इथं एक बकुळबाग नावाची एक कन्सेप्ट, एक बगीचा करतोय, घनकचरा प्रकल्पावर लॉन, बगीचा आणि दादा आपण एक व्हिजिटर सेंटर करतोय. या व्हिजिटर सेंटरला नगरपालिकेला मिळालेले सगळे पुरस्कार, वेळोवेळी आपल्याला आपल्याबद्दल आलेल्या न्यूज तिथं लावतोय. इतर महानगरपालिका, नगरपालिका, शाळा, कॉलेजेस हे त्या सेंटरला बघायला येतील. AC centre असेल ते बघतील, मोठ्या हॉलमध्ये त्याचं एक मोठा डिजिटल स्क्रीन लावलेला असेल, आपण काय काय करतो ते तिथं दाखवलं जाईल. आपल्याला मिळालेले पुरस्कार, आपल्याला वेळोवेळी आलेल्या बातम्या आणि आपल्या गावातले नागरिक, बाहेरचे नागरिक तिथं ते व्हिजिटर सेंटर सुद्धा आपण ते सुद्धा काम आपलं चालू आहे. अतिशय उत्तम असा प्रकल्प आणि याचे सर्व जे शिल्पकार आहेत हे नामदार साहेब आहेत. मी मागच्या वेळेसही म्हटलो की आपल्याला साहेब कधी बोलत नाही, कधी कधी मला आता अभिजित सांगत होता की हायमास्ट लावला तर चारी बाजूने लोक किंवा इतर पदाधिकारी त्यांचे फोटो लावतात, नाव टाकतात. आपल्याकडे करोडो रुपयाचे कामं नामदार साहेबांनी मागं लावले. साहेबांनी कधी माझा फोटो लावाय सांगितलं नाही, माझं बोर्ड लावाय कधी सांगितलं नाही, परंतु हे अतिशय सायलेंटली, अतिशय दादा येतात म्हणून हे कामं दिसायला लागले. दादा ज्यावेळेस येत नव्हते तोपर्यंत अनेक अगणित कामं केले, कधी दिसले पण नाही. हे सगळ्यांच्या मागं नामदार साहेबांनी, माझ्या इतकं मोठा साक्षीदार तर कुणीच नाहीये, कारण पूर्वी मी 3 वर्ष काम केलं, आताही 2 वर्ष काम केलं, परंतु फार चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत करताय, आपल्या गावासाठी जे आहेत, आपल्या शिर्डीसाठी ही सगळी धडपड ते करताय. आता दादा सांगतील थीम पार्कमध्ये सुद्धा आपण खूप चांगलं काम करतोय, तर चांगलं आपण सुद्धा हे प्रकल्पाबद्दल खूप लोकांनी सुद्धा खूप चांगलं सहकार्य केलं. सगळं मॅच्युअर्ड आणि एज्युकेटेड लोक असल्यामुळं शिर्डीमध्ये फार चांगलं जास्त सांगायची गरज येत नाही, लोकांचं सुद्धा आपल्याला चांगलं सहकार्य मिळतं. याबद्दल मी खरं नागरिकांचे सुद्धा आभार व्यक्त करतो, नामदार साहेबांचे, दादांचे, सर्व गावकऱ्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोष संपवतो. थोडं विस्तृत झालं.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.